अॅट्रॉसीटी कायदा पुन्हा एकदा कठोर करण्यासाठी संसदेनं मंजूर केलेल्या सुधारणा विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली आहे. या विधेयकात कलम 18अ नव्यानं समाविष्ट करण्यात आलाय. नव्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यापूर्वीच आता पोलीस अधीक्षकांच्या परवानगीची गरज उरलेली नाहीये. त्यामुळेच पूर्वीप्रमाणे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्याबरोबर तात्काळ अटक करता येणार आहे. तक्रारीची खातरजमा करण्याचीही गरज आता उरलेली नाही. सर्वोच्च न्यायालयानं पूर्वीच्या कायद्यातील अशाच कठोर तरतुदींचा गैरवापर वाढल्यानं त्या रद्द करण्याचे निर्देश दिले होते. पण सर्वोच्च संसदेच्या दोन्ही सभागृहात सरकारनं त्यासंदर्भात विधेयक मंजूर केलं. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, आता अधिक कठोर अॅट्रॉसीटी कायदा जो आहे तो मंजूर झाला होता, त्याच्यावरती राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. काय नेमकं या कायद्यामुळे आता साध्य होणार आहे?
बिलकुल भूषण, मार्च महिन्यामध्येच या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले होते आणि त्यामध्येच अॅट्रोसीटी कायद्यामध्ये काही कलम जे आहेत ते शिथिल करण्यात आली होती. परंतु त्यानंतर पुन्हा लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये हा कायदा संमत करण्यात आलेला आहे आणि आता राष्ट्रपतीने या कायद्याला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते त्या आदेशचा आता काही अर्थ उरणार नाही. याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे की तक्रार करण्याच्या पूर्वी संपूर्ण घटनेची खातरजमा करावी लागणार होती. मात्र आता या कायद्यामुळे तक्रार करण्याच्या पूर्वी कोणत्याही पोलीस अधीक्षक किंवा डीसीपीच्या मार्फत चौकशी करावी लागणार नाही. तात्काळ FIR दाखल करावा लागेल, म्हणजे की गुन्हा दाखल करावा लागणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की अटकपूर्व जामीन घेण्याची मुभा सर्वोच्च न्यायालयाने दिली होती, परंतु या कायद्यान्वये आता अटकपूर्व जामीन सुद्धा घेता येणार नाही. त्यामुळे हे दोन जे मुद्दे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की या संपूर्ण नुसारच हे संपूर्ण खटले चालणार आहेत अॅट्रोसीटी संदर्भातचे आणि कोणाकडेही दाद मागता येणार नाही. तात्काळ गुन्हा दाखल झाल्यानंतर FIR सुद्धा तात्काळ केली जाईल आणि त्यानंतर ताबडतोब अटक केली जाणार आहे. त्यामुळे ह्या तिन्ही ज्या घडामोडी आहेत त्या महत्वाच्या आहेत. आणि जो नवीन कायद्यानुसार 18 अ नुसार यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता हा सांगतो की कायद्याचं जर उल्लंघन केलं तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळेच की आता जो विधेयक संमत झालेला आहे त्यामध्ये कोणत्याही पोलीस असो किंवा कोणत्याही यंत्रणेने जर उल्लंघन केलं तर तात्काळ त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे हा कडक जो कायदा होता अॅट्रोसीटी संदर्भातला जो की शिथिल करण्यात आला होता सर्वोच्च न्यायालयाकडून, तो पुन्हा एकदा कडक करण्यात आलेला आहे. भूषण.
धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीसाठी.